हुडकवासियांना न्याय द्या, अन्यथा 500 नागरिकांचा नगरपालिकेवर मोर्चा काढणार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांचा इशारा. शहरात 2 दिवसात कोसळलेल्या मुसळधार पावसानं हुडकोवासियांच्या घरात पाणी घुसले असून नगरपालिकेनं अद्यापही पाहणी न केल्याने या भागाला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांनी येऊन पाहणी करत नागरिकांना धीर दिला. तसेच या समस्येची सोडवणूक न केल्यास नगरपालिकेवर 500 नागरिकांना घेऊन मोर्चा काढण्याचा इशारा दिला. वर्षानुवर्ष पावसाळ्यात पाणी घरात घुसण्याची समस्या या भागात भेडसावत आहेत. मात्र लोकप्रतिनिधी तसेच नगरपालिकेने कुठलीही उपाययोजना केलेली नाही. विशेष म्हणजे हुडकोतील जाणाऱ्या गटारीचं पाणी जाण्यासाठी काँक्रिटीकरणाचा नाला केला, मात्र यांच्यामध्ये कुठलीही टेक्निकल बाब पाळली गेलेली नाही. परिणामी हे पाणी वाहण्याऐवजी रिव्हर्स येऊन नागरिकांच्या घरात घुसत असल्याचं यावेळी नागरिकांनी सांगितलंय. मंत्री भुजबळांच्या विषयी यावेळी नागरिकांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. 2 दिवसात आम्ही संपूर्ण संसार पाण्यात काढला, मात्र नगरपालिकेचे अधिकारी पाहण्यासाठी आले नाही. लोकप्रतिनिधी कोणी या ठिकाणी आले नाही. मात्र कुणाल दराडे यांनी भेट देऊन आम्हाला आधार दिल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. दरम्यान हुडकोवासियांचा हा प्रश्न तात्काळ सोडवावा, अन्यथा संपूर्ण कॉलनीवासियांना घेऊन नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा यावेळी कुणाल दराडे यांनी दिला आहे.
आपल्याकडे उत्तर आहे ना बालू?
व्हिडिओ काढताय ना?
नाही, मी आता
हो, सर्वांना नमस्कार. येवल्याचे भाग्यविधाते भुजबळ साहेब यांना 10 वेळेस अर्ज देऊन सुद्धा भुजबळ साहेब इथपर्यंत आलेले नाही. कुणाल भाऊ आमदार नसताना सुद्धा हे देवासारखे धावत आलेले हुडकोसाठी. तर भुजबळ साहेबांची माणसं येऊन सुद्धा ते पाणी करून निघून जातात. मतदानाच्या टायमाला येत्या आणि मतदान घेऊन जातात. त्याच्यानंतर त्यांना हुडकोतून डायरेक्ट विरोध आहे, येऊ नका, जाऊ नका, आम्ही आमच्या हिशोबाने बरोबर करून टाकू, कारण तुम्ही फक्त याच्या फोटो काढता निघून जाता. आता हा नाला बा तुम्ही स्विमिंग पूल बनवून ठेवले. हे आमच्या गोरगरीब लोकांनी काय करायचं सांगा बरं तुम्ही सगळे. आता हे पाणी रिवर्स पाणी मारून राहिलं, इथं होल सुद्धा मारलेलं नाही, तुम्ही बघून घ्या सगळे. आणि ते म्हणते आम्ही लय मोठं पुलाचं काम केलं. अहो, स्विमिंग पूल केलं, पोरं पोतील तिकडून जर भिंत टाकली तर. हे बोगस काम केलेलं, एकदम बोगस दर्जाचं. आणि हे खोल करायला पाहिजे होतं, 10 फूट खोल करायला पाहिजे होतं.
48 तास झाले, प्रशासन गेंड्याच्या कातडीचे, अजून एक सुद्धा सीओ साहेब, कोणता सॅनिटरी इन्स्पेक्टर तो सुद्धा आलेला नाही. हरामखोर, मी आज परत हरामखोर हा शब्द वापरतो.
जर याच्यावर काही उपाय झाला नाही तर 100-200 जण घेऊन भुजबळ साहेबाच्या संपर्क कार्यालयावर आंदोलन छेडण्यात येईल. परत म्हणू नका हे काय झालेलं आहे. हो.
आज हुडको येथे
हुडको कॉलनीच्या रहिवासींच्या विनंतीला या ठिकाणी मान देऊन मी इथे आलो आणि परवा रात्री जो काही प्रसंग झाला, प्रत्येक हुडकोवासियांच्या घरात त्या ठिकाणी गुडघाभर पाणी या नाल्याचं त्या ठिकाणी गेलं आणि ज्यावेळेस सविस्तर पाहणी केल्यानंतर असं लक्षात आलं का हा जो नाला जो बनवलाय तिथं इंजिनियरांनी काम केलं आहे का नेमके नॉन टेक्निकल लोकांनी काम केलं आहे, हाच माझ्या मनामध्ये पहिले प्रश्न निर्माण झाला. इथं कुठल्याही प्रकारची ट्यूब लेवल उडवलेली नाहीये, नाला करत असताना कुठल्याही लेवलची मेंटेन केलेला नाहीये. आज रिवर्स नाल्याचं पाणी हे हुडकोवासियांच्या घरात त्या ठिकाणी जात आहे आणि तो संताप स्वाभाविक आहे, तो संताप हे नागरिक या ठिकाणी व्यक्त करणारच आहे. कारण दाद कोणाकडे मागायची हा खऱ्या अर्थाने प्रश्न या जनतेसमोर निर्माण झालेला आहे. ना प्रशासन ध्येनावर काम करतंय, ना लोकप्रतिनिधीला या ठिकाणी वेळ आहे. आणि म्हणून माझी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना दोघांना विनंती आहे की मी तात्काळ या ठिकाणी प्रशासनाची माणसं पाठवून या लोकांच्या ज्या काय अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करा. अन्यथा 200-500 लोक घेऊन आम्ही नगरपालिकेवर येऊच, पण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीच्या ऑफिसला जे विद्यमान आमदार आहे तिथं सुद्धा आम्ही मोर्चा काढायला कमी करणार नाही. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी हे तुम्हाला आव्हान समजा, लवकरात लवकर येऊन या लोकांच्या न्याय जे काय आहेत त्याला तुम्ही वाचा फोडा, त्यांना मदत करा.